जिल्हा परिषद हायस्कूल इंद्रगडी प्राथमिक शाळा जोगेश्वरी विद्यालय या शाळेतील सर्व सहभागी शालेय विद्यार्थ्यांची संपूर्ण गावामधून ढोल ताशांच्या गजरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी शालेय मुलामुलींनी मिरवणुकीमध्ये लेझीम सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करून मिरवणुकीमध्ये रंगत आणली. तर पालखीत बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संत तुकाराम महाराज यांची वेशभूषा साकारलेल्या पार्थ बारसकर, संचिता मोरे, सुमित सुलताने या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी शिवप्रेमींनी हातात भगवे ध्वज घेऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जय जयकार करत जय शिवाजी जय भवानी अशा विविध प्रकारच्या घोषणा देऊन परिसर दणाणून टाकला होता. शोभायात्रेचे महिला भगिनींनी ठिकठिकाणी स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन केलं. शोभायात्रा संपूर्ण गावामधून आल्यानंतर बस स्थानकावर समारोप होऊन अभिवादनपर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी प्रतिमेचं पूजन केलं आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवर आणि विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीनं करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप मोरे यांनी केलं तर आभार नथू मोरे यांनी मानलं. बंदोबस्तासाठी सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार अनंत जोशी, ज्ञानेश्वर ढाकणे आदींसह महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शाळेतील शिक्षक, पदाधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी आणि असंख्य शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. पण पण शिवाजी कोणाला म्हणायचं? जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव वेसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, आणि जो शत्रूच्या.
N T V news Marathi प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, जिल्हा छत्रपती Sambhajinagar.